राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अजित गव्हाणे आपल्या सोबत आहेत. गव्हाणे साहेब, खरं तर तुमचं Mumbai Tak स्वागत आहे. तुम्ही आणि जे विलास लांडे आहेत, जे माजी आमदार आहेत, त्यांचे सुपुत्र यांनी आज शरद पवारांची भेट घेतली. नेमकी काय चर्चा झाली? विलास लांडे हे शरद पवार गटात येणार आहेत?
आज आम्ही पवार साहेब पुण्यात होते, विक्रांत लांडे, मी आणि आमचे काही सहकारी सकाळी आम्ही साहेबांची गाठ घेतली आणि एकूणच निवडणुकीचा आढावा साहेबांपुढे आम्ही त्या ठिकाणी मांडला आणि साहेबांनी पण सगळ्या बाजूचं ऐकून घेतलं आणि आगामी निवडणुकीच्या दृष्टीने आमची काही चर्चा त्या ठिकाणी झालेली आहे.
परंतु विलास लांडे हे येणार असल्याची चर्चा आहे, त्यांचा पक्षप्रवेश होणार असल्याचं देखील बोललं जाते.
लांडे साहेब काल भेटले, पवार साहेबांकडे ते गेले होते आणि त्या ठिकाणी त्यांची पण या संदर्भात चर्चा झालेली. येत्या काही दिवसात आमची अपेक्षा आहे की लांडे साहेब हा निर्णय घेतील. आम्ही सगळे त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करतोय आणि मला खात्री आहे की येत्या काही दिवसात ते पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतील.
आपल्यासोबत विक्रांत लांडे देखील आहेत, ते विलास लांडे यांचे सुपुत्र आहेत. आज तुमची शरद पवारांसोबतची भेट झालेली आहे, नेमकी काय चर्चा झाली आणि तुमचे जे वडील आहेत ते शरद पवार गटात कधी एंट्री करणार आहेत?
साहेबांची भेट अजित भाऊंसाठी आम्ही फक्त आढावासाठी गेलो होतो, बाकी काही कुठली अशी चर्चा झाली नाही. आणि विलास लांडेंच्या पक्ष संदर्भात साहेबच तारीख देणार आहेत, त्यामुळे आम्ही थांबलोय, साहेबांची वा तारखेची वाट पाहतोय.
परंतु तुम्ही आता शरद पवार गटाच्या वाटेवर आहात की अद्यापही अजित पवार गटात आहात?
आता मी शरद पवार गटात आहे.
वडिलांसोबत याबद्दल काही चर्चा झालेली आहे का शरद पवार गटात जाण्यासाठी?
तेच सांगतो की साहेबांचं बोलणं झालेलं आहे, साहेबांची तारीख मिळाल्यानंतर पक्षप्रवेश निश्चित होईलच.
तर शरद पवार यांच्यासोबत बोलणं झालं असून पक्षप्रवेशाची तारीख निश्चित झाल्यानंतर माजी आमदार विलास लांडे हे शरद पवार गटात जाणार असल्याचं त्यांचे जे सुपुत्र आहेत विक्रांत लांडे यांनी स्पष्ट केलेलं आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पिंपरी चिंचवड, पुणे.